नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या भुरकवडी फाटीला मित्रांनो भव्य आणि दिव्यसे मौजे खटाव येथे मित्रांनो मैदान पार पडणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानामध्ये बरेच नामवंत नंदी येणार आहेत आणि त्याचबरोबर आपल्या सर्वांचा लाडका असा निंबाळकर सर यांचा सर्जा देखील उद्याच्या मैदानासाठी येणार आहे. मित्रांनो, मैदान हे ओपनचे एक लाख रुपये प्रथम पारितोषिक असलेले मित्रांनो मैदान होणार आहे. मित्रांनो, सर्वांनाच प्रश्न पडला तो म्हणजे उद्या सर्जा येणार म्हणजे सर्जाचा पैरा नक्की कोणासोबत असणार. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण फिक्स उद्याच्या मैदानासाठी सर्जाचा पैरा कोण असणार आहे ते पाहूया. तर मित्रांनो, उद्याच्या मैदानासाठी आपला सर्जा सज्ज झालेला आहे आणि मित्रांनो नक्कीच उद्या आपल्याला सर्जा कमबॅक करताना दिसेल. मित्रांनो, उद्यासाठी आपल्या सर्जाचा पैरा आहे मित्रांनो द्वारलीच्या हरण्यासोबत. हो मित्रांनो, शंभर टक्के फिक्स मित्रांनो सर्जाचा पैरा झालेला आहे. हरणे आणि सर्जा ही जोडी उद्या पळताना पाहायला मिळेल. धन्यवाद.